हे आमच्या सोमा संदीप जे पुण्यात राहतात त्यांच्यासाठी ही सोसायटी आहे ना, त्याची एक जिम आहे.
मेडिटेशन रूम आहे बघ माझं, नुसतं मेडिटेशन.
इथं बसून असं शांतता काय मेडिटेशन. आणि येतात का लोक भरपूर?
जवळजवळ 800 फ्लॅट येतं, बळच मोजून 10-12 माणसं असते.
म्हणजे ते इतकं हेल्थ कॉन्शियस नाही तेवढे ती. त्यांची जिमचा एरिया.
ओके, मेडिटेशन
वा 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 वा. हे डम्बेल्स समोरच्या बाजूला.
ओपन जिम आहे ना,
ओपन जिम आहे एकदम. हे डम्बेल्स हर एक प्रकारचे किती वेट पर्यंत आहेत? हायेस्ट भरपूर आहे. बार आहे, रोलर आहे. इथं तुम्हाला स्किपिंग करायला पण आहे.
सगळे सगळे.
दुरेवरच्या उड्या मारायच्या असल्या.
ती बघ कसं आहे.
ही माहिती नाही बार लय भारी. तू येत जा, आवर्जून येत जा. नुसतं मुंड करून आलू. वा वा वा. हे लहान मुलांसाठी इथं स्पेस आहे. थोडंसं लहान मुलांचं दाखवतोय. हे बघितलं का झोका वगैरे, शांत. आणि या बिल्डिंग आहेत ही सेम असंच सोमाची बिल्डिंग ही, म्हणजे ह्या एरियात.
नाही नाही नाही, ती ABCDEF, ABCD ABCDF.
हा काय आपण कोणत्या डी मध्ये ना?
हा
डी मध्ये एक कुठे आहे ही समोरची ये अशी तुम्हाला समोरच्या बाजूला दाखवतो.
ओके, सगळ्यात पहिली. आणि ती त्याच्यातलंच आहे GHF.
सेम GHF.
हा ते मग ते हाय मधले, ते हाय मधले, ती लो येतं, ती प्रो येते आणि ही नुसतं यश आहे.
हा हा नादच करायचं नाही. हे बघितलं का? खतरनाक. रनिंगला ट्रेकिंग आहे. चालतं का सोमाई? पळतं पळतं का?
ते मशीन पलीकडे चालू आहे,
हे चालू आहे. हे सायकलिंग बार
पलीकडे चालू होते.
हे ना. येत जा की हॉकी पायाच्या व्यायामासाठी, लेगसाठी सायकल. काय नाही इथं सगळं आहे तुम्हाला.
वेळ वेळ
हा काय याचा वेळ जो पसरत आहे निवळ, काय वेळाचं काय. चल ते स्विमिंग पूल दाखव. तर त्यासाठी मेडिटेशनसाठी रूम आहे. आणि सोमाचे आणि सगळ्यात पलीकडून 2 नंबरची सोमाची बिल्डिंग ही आहे. ही सगळं ते ABCD सांगितलं ती. आणि सगळ्यांसाठी स्विमिंग पूल. त्याला म्हटलं होतं मी आता येत जा, मला थंडीचं गार लागते.
ही लहान बाळासाठी, ही लहान बाळासाठी अलीकडे.
हा अलीकडलं फुट दिलेलं असेल ना तिथं.
नाही नाही, ती लहान बाळासाठी आणि ती पलीकडे.
किती किती मजली बिल्डिंग आहे? 11 का?
12 12.
हा 12 मजली बिल्डिंग. आणि कसा एरिया आहे खतरनाक. सोमान ती झूम करून दाखवतो. जी डी दिसतंय का सगळ्यात पलीकडे, ते डी 206 मध्ये राहतात. आले तर त्यांना घेऊन जा. <laughs>
नाही का नाही? मी संदीप, गायत्री आम्ही सगळे पवायला यायचो पहिलं.
हा हा
पण थोडं थोडं पाणी कसं आता ही काय ओरिजिनल ओरिजिनल पाणी आहे का तवा क्लोरीनचं पाणी वास वगैरे यायचा.
क्लोरीनचं क्लोरीनचं क्लोरीनचं
आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की दिवसात 3 बॅच असायचे. सकाळची सकाळ महिला पोर आणि मग गायत्री सोबत यायचं तर मग टायमिंग आमचा मिसमॅच व्हायचा.
दुपार संध्याकाळ. हा
तिला पवायला येत नसायचं, मग तिला शिकवायचं म्हणलं तर बाकीचं नाही नाही बारकाल्या पोरीच आहे ना.
शिकायचं काय तर इथं जे पाय टेकन तिथं जायचं. मग ते पलीकडे बी वाय टेकत असते ना.
नाही ना, पण गटकाळी खाली तर.
कायची गटकाळीन कायचं काय. ही पाणी बघा, घ्या. अशा बिल्डिंग मध्ये राहतो, शांत शांत असतं. लहान मुलांचं कार्यक्रम असला की खालच्या बाजूला पार्किंग मध्येच आहे ना.
पार्किंग दोन आहे.
हा.
ही एक पार्किंग आणि याच्यावर एक पार्किंग.
हीच ना बेसमेंटची एक एकदम जणू काही खान कोरल्यासारखं आहे
हा.
ची सुविधा. आणि विशेष म्हणजे जी व्हिजिटर पार्क आले ते आमच्यासारखे जे बाहेरून आले त्यांच्यासाठी सेपरेट 5-6 लेन अशा व्हिजिटरसाठी गाड्यांची एवढी सुविधा आहे.
हा. परत अजून एक सिस्टम इथं काय आहे, माडा.
हा.
माडा.
म्हणजे?
माडा म्हणजे <clears throat> गव्हर्नमेंटला आहे ना, समजा एखादी बिल्डिंग केली एखाद्या डेव्हलपर, तर त्याला काही काही रूम आहेत ना, शासन मान्य द्यावं लागतं.
हां. हां. हा, स्कीम मध्ये बसवायसाठी.
एखाद्याला.
आणि त्याचं सोमाच म्हणणं काय आहे, ही जी पाठीमागची बिल्डिंग आहे का, ही जी 8-9 महिन्यापूर्वी, एक वर्ष 6 महिने, 11 महिने होते ना आले तुम्हाला आता?
हा.
10 महिने झालेत, तर तेवढ्यात तो काही पाठीमागची बिल्डिंग अख्खी तयार झाली, काहीच नव्हतं तिथं पहिलं.
फास्ट आहे.
हा, तेच ना, फास्ट आहे.
पण त्याला एवढं स्कीम हे नाही पण फक्त
हा? मला इथून लांबून छोटं छोटं वाटतंय, पण ज्यावेळेस तयार होईल ना त्यावेळेस ते चांगलं असतं.
नाही नाही, घर आहेत त्यात, पण त्याला असे स्विमिंग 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 पूल नाही, ते हे नाही, फॅसिलिटी पाहिजे ना.
मग तू 1 BHK असते हा, म्हणजे म्हणजे फॅसिलिटी ते लय छोटी गोष्ट आहे रे त्याच्यासाठी, ती जागा कंजेस्टेड असली पण ठीक आहे ना.
त्याचे मग रेट कमी असतो, म्हणजे पार्किंग नसतं तर मग पैसे कमी लागणार.
हा. हा, मग ते मेंटेनन्स याला, हे मेंटेनन्स किती याला? हे आलं आमचं, आपला कोणता आत्ता ग्राउंड फ्लोअर येतात आपण ना?
उघडून खाली. नाही नाही, पार्किंग.
पार्किंगला आहेत का? आणि त्याच्या खाली ग्राउंड फ्लोअर आली आमची लिफ्ट, एकदम स्पीड आहे त्याला. किती फ्लोअर आहे त्याच्यावर कळतं डायरेक्ट 12 फ्लोअर.
चाललो वर आम्ही.
इतकं स्पीड आहे ना त्याला एक.
गरम पाणी आहे, सोलर आहे.
हा.
गरम पाणी आहे, सोलर आहे.
पोचलो मी. आमचा इथं स्वयंपाक चाललेला आहे आमच्यासाठी. आम्हाला निघायचं आहे आता फिरायला. भाकर झालेली, कोबी झालेला आहे.
भाकरी झाली.
हा.
काय ते माणूस भेटायचं आहे.
ते थोडी काय लिहायचं, तुझ्याकडे यायचं आहे, तो काय करेल मग?
मग काय नाही, आवर रूम आवर.
अच्छा, रूम होय.
<laughs> कोणतरी यायची असं असते ते.
कसं?
मग तेच ना, कोणतरी यायची रूमावर.
हां, असं होय.
हम्म.
प्यायला फक्त तुम्ही बाहेरून आणता, पण प्यायला ऍक्च्युली हे नळाच पाणी येतंय म्हणलं बाबा.
हा, येते ना, पण स्वयंपाकाला वापरते मी ती, प्यायला नाही ना, नको ना.
हा. नको, रिस्क नको.
रिस्क नको.
स्वयंपाकाचं कसं गरम येऊन हे त्यांचं एक छोटंसं किचन, स्विमिंग टँक भारी.
ते उकळतं ना पाणी.
आम्ही आता फिरून आलो.
हा ना, लय लवकर आले तुम्ही पण.
बघितलं जिम किती बघणार आहे अशी, आम्ही थोडी मारायला गेलो जिम मध्ये एक एक दीड दीड तास.
तुम्हाला कालचं तर म्हणते जिमला जा, जिमला जा.
नाही आता आता परत कधी आलो.
भारी आहे जिम. बर बर.
मी आज उगवलोय तर 11 महिन्याने उगवतोय का काय माहित, तुमचं नवीन ॲग्रीमेंट संपायचं. यांचं स्टडी हो, काही कॅमेरे आणि झालं त्यांचं ड्युटी चालू. हे आमचा लाडाचा बाचा.
कुठे गेला तो? लपेला का?
लपेल नाही हाय.
कसं आहे कीबोर्ड हे? जवळजवळ 80,000चे कॉम्प्युटर नसते फॅन.
हार्ड डिस्क आहे तर.
हार्ड डिस्क दोन दोन 11-11 हजाराचे हार्ड डिस्क किती आहे? लागतंय तेवढं डाटा रोज तेवढं शूट होतं यांच्याकडनं. लग्न झालं, अमकं झालं. मला ही फरशीच लय आवडली, जणू काय ते ही टाकले.
सगळं मॅचिंग आहे बघ ना.
हा, दरवाजे सुद्धा ते मालकच हुशार याला का बिल्डरने बसवलेलं असते.
बिल्डर नाही, ते डिझाईन त्याच्या त्याच्या हातात आहे ना.
मालकाच्या हा आतमधलं ना.
इंटेरियर त्याच्या त्याच्या हातात.
थोडं पैसे 2 रुपये वाढवून द्यायचे आणि चांगलं बसून घ्यायचं. जेवणाचा मेनू, आमची फिल्डिंग आणि ही बिळीचं ताट. पण सोमानी लय कसर सोडली नाही. कुठं जायचं म्हणला?
जिमला जायचं ना तुम्ही काल संध्याकाळी?
काल ना?
हा.
काल आम्ही संध्याकाळी 8, 8:30 आम्हाला त्या वक्रतुंड मिसळालाच वाजले.
9 वाजले. 9 वाजले, 9.
9 वाजले होते ना?
9 झाले त्या.
किती वाजता गेलो होते?
आम्ही 4 वाजता गेलो.
4 वाजता गेलो.
एवढं वेळ काय गेलो?
त्या मंदिरातच एक दीड दोन तास गेले असतील, एक दीड तास.
गजानन महाराज मंदिर ना?
बसले होते तिथं.
हम्म.
भारी वाटतंय.
चलत जायला 20 मिनिटं तर.
अर्धा तास लागत असेल.
कुठं जायला?
चौकात.
चौकात त्या.
तू खडा.
किलोमीटर 2, 5-10 किलोमीटर होतं.
दमादमाने गेलो आम्ही, मंदिरात गेलो.
मंदिरात जाऊन थांबलो होतो आम्ही.
मंदिरात गेलो. मंदिर भारी पण शांत एकदम.
हा, मंदिर.
अख्ख्या आळंदी ह्या आजूबाजूच्या परिसरात एवढं शांत कुठंच वातावरण वातावरण भेटायचं नाही शांत.
स्वच्छता. स्वच्छता.
ऊस करता सुद्धा दिसत नाही, झाडाचा पाला सुद्धा दिसत नाही खाली पडलेला.
नाही नाही, लोकांना अशा टायमाला गाणं बी करू वाटतं.
किती गाडी होती ते?